नमस्कार, ignite अकॅडमीत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. पावसाळा सुरू झालाय आणि या पावसाळ्यामध्ये बातम्या ऐकताना नेहमी एक शब्द आपल्या कानावरती येतो, तो म्हणजे हवामान खात्यानं आज पश्चिम महाराष्ट्रासाठी yellow alert जो आहे तो जारी केला आहे, किंवा कोकणामध्ये red alert जारी केला आहे, किंवा green alert आहे किंवा orange alert आहे. हे शब्द आपण वारंवार ऐकतो. आजच्या व्हिडिओमध्ये पुढच्या दोन ते तीन मिनिटांमध्ये या सगळ्या शब्दांचा अर्थ, या सगळ्या अलर्टचा अर्थ काय आहे ते आपण समजून घेऊया. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, पावसाळा सुरू झाल्यानंतर हवामान खात्याच्या माध्यमातून पावसाची तीव्रता ओळखण्यासाठी, संभाव्य धोका ओळखण्यासाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी एक चार रंगांची कोड प्रणाली जी आहे ती जारी करण्यात येते. त्यामध्ये अर्थात हिरवा रंग आहे, त्यानंतर पिवळा रंग आहे, केशरी रंग आहे आणि लाल रंग आहे. या सगळ्या रंगांच्या माध्यमातून संभाव्य धोका किती आहे हे खरं तर सूचित करण्याचा हवामान खात्याचा प्रयत्न असतो. आज या चारही रंगांची थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया की कोणता अलर्ट जारी केल्यानंतर त्याचा धोका किती असतो. बघा, आता सगळ्यात आधी जो आपला green alert आहे, हिरवा अलर्ट म्हणजे काय, तर green alert म्हणजे कोणताही सल्ला नाही, नो ॲडवायझरी. Green alert म्हणजे असा काही फार धोका नाहीये, ठीक आहे. सामान्य हवामान परिस्थिती दर्शवतो, हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, हवामान कोरडे असू शकते, हवामानाशी संबंधित कोणतीही गंभीर धोका नाही, लोकांनी आपली दैनंदिन कामे नेहमीप्रमाणे सुरू ठेवावी. पाऊस आला तरी तो एक छोट्या स्वरूपाचा, रिमझिम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. या पावसामुळे आपल्या दैनंदिन जीवनावरती कुठलाही परिणाम होणार नाही, असा हा green alert आहे, ठीक आहे. म्हणजे याचा काही धोका नाही, बिलकुल धोका नाही. त्यानंतर पुढचा आहे yellow alert. आता हा पिवळा रंग आहे, अर्थात तुलनेनं कमी धोक्याचा हा कलर आहे. पिवळा रंग काय दर्शवतो की सावध रहा, बी वेअर, मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पाऊस पडणार आहे पण तो कसा असणार आहे, मध्यम स्वरूपाचा असणार आहे. काही भागात पूर येण्याची शक्यता आहे, सगळीकडेच पूर येणार नाहीये, काही भागात पूर येऊ शकतो. मुसळधार पावसाची शक्यता बिलकुल नाही, आगामी काही दिवसात पावसाची शक्यता, ठीक आहे. आता जरी yellow alert दिलाय म्हणजे आज लगेच पाऊस पडेल असं नाही, पुढच्या काही दिवसांमध्ये पाऊस पडू शकतो, पण तो अगदीच धोधो पडणार नाहीये. प्रवास करताना सावधगिरी बाळगावी. प्रवासाला जाताय तर रेनकोट, छत्री वगैरे घेऊन जा सोबत. लोकांनी बाहेर पडताना सतर्क राहायचं आहे, आपली कामं करायची आहेत पण कसं सतर्क राहायचं आहे. आता पुढचा आहे तुमचा orange alert, केशरी रंगाचा असतो हा. आता तयार राहा, बी प्रिपेअर्ड, पुढील चोवीस तासात पावसाची शक्यता आहे. ही श्रेणी अधिक गंभीर मानली जाते. आता पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडण्याची शक्यता आहे, तोही चोवीस तासात पाऊस येऊ शकतो, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी एकशे पंधरा पॉईंट पाच मिलीमीटर ते दोनशे चार पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची शक्यता असते, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी पडतो. आवश्यक वस्तूंचा साठा करून ठेवावा, पूर येण्याची शक्यता आहे. म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टींची आवश्यकता आहे ते आपण घरात साठवून ठेवायचे आहे, कारण जर मुसळधार पाऊस आला, पूर आला तर आपल्याला घरातनं बाहेर पडता येणार नाहीये, त्यामुळे सावधगिरी बाळगायची आहे.
वीज पुरवठा खंडित होऊ शकतो, भूस्खलन होण्याची शक्यता आहे. म्हणजेच गंभीर स्वरूपाचा इशारा हा खरं तर ऑरेंज अलर्टच्या माध्यमातून दिला जातो. पुढचा आहे red alert, लाल रंग. आता लाल रंग हा धोक्याचं प्रतीक हा मानला जातो. आता काय म्हटलं इथं, कारवाई करा, टेक ॲक्शन. गव सरकारला स्पष्टपणे सूचना असतात संबंधित विभागाला, तयार राहा आणि ॲक्शन घ्या. अत्यंत तीव्र हवामानाचा इशारा, पुढील चोवीस तासात दोनशे चार पॉईंट पाच मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची शक्यता. म्हणजे एवढा पाऊस पडू शकतो की सगळं जनजीवन विस्कळीत होऊ शकतं. गंभीर धोक्याचा इशारा असतो. जीवित आणि मालमत्तेला मोठा धोका निर्माण होतो. काही तासात मुसळधार पावसाची शक्यता असते. स्वतःच्या व मालमत्तेचे संरक्षण करावे. लोकांनी घराबाहेर पडणे टाळावे. म्हणजे आपलं दैनंदिन कामासाठी सुद्धा घराच्या बाहेर पडणं टाळलं पाहिजे जर red alert असेल तर. स्वतःचं आणि आपल्या मालमत्तेचं संरक्षण कसं होईल याची सुद्धा तजवीज आपण अगोदर अगोदरच करून ठेवायला पाहिजे जर red अलर्टचा इशारा देण्यात आलेला असेल तर, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं आपण हे पावसाचे वेगवेगळे अलर्ट जे आहेत ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतले आहेत. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही जर येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या परीक्षा देणार असाल, सरळ सेवेची तयारी करत असाल तर ignite अकॅडमीच्या माध्यमातून ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा ignite अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.